नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रम्या आता पार्थपाशी आलेली असते आणि नंदिनीबद्दल काही वाईट साईट बोलत असते. पार्थला आता खूप राग आलेला आहे. त्याचा राग इथपर्यंत आलेला आहे की आता तो रम्यावर हात उचलण्यापर्यंत राग आलेला आहे. आता काव्याचे जीवावर प्रेम असल्याचे पुरावे सगळ्यांच्या समोर येणार आहेत. नंदिनी आता काय निर्णय घेणार, कारण नंदिनीला अजून माहीत नाही की काव्याचं जीवावर प्रेम आहे ते. त्यांच्या नात्याबद्दल तिला काहीच माहिती नाही आहे. जर तिला त्यांच्या नात्याबद्दल काही माहीत असतं तर तिनं हे नक्की केलं नसतं, कारण नंदिनीच्या मूळ स्वभाव आहे की दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणायचं. आता रूममध्ये पार्थ काम करत बसलेला असतो आणि तिथे रम्या आलेली असते. आता विचारते रम्या, पार्थ काय करतोयस तू? आता रम्या विचार करत असते, काहीही झालं तरी पार्थ आणि काव्याचा डिवोर्स झाला पाहिजे. पार्थच्या मनामध्ये असलेली नंदिनीची जागा ती मला कायमची संपवायची आहे. मात्र नंदिनी आणि जीवाचा डिवोर्स होऊ द्यायचा नाही, हा सगळा विचार रम्याने मनात केलेला असतो. पार्थ काम करत असतो, तिथे रम्या येते आणि पार्थ म्हणतो, हो बरेच कामं पेंडिंग पडलेले आहेत, ते पूर्ण करायचे. पार्थचं सांगणं असतं. अरे पार्थ, खरंच खूप छान वाटलं, पण आज तुम्हाला जायचं आहे ना? असं म्हणत त्याला बोलायला सुरुवात करते. पार्थ म्हणत असतो, हो. रम्या म्हणत असते, बघितलेस ना काय झालंय, कारण ती नंदिनी काहीच फरक पडलेला नाही रे. म्हणजे अगदी सगळ्यांसाठी चहा बनवणं, सकाळी उठणं, जीवाबरोबर गृहप्रवेश, सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला दोघाला नमस्कार करायला, तरीही नंदिनी विरोध केलेला नाही. आणि त्याचबरोबर सर्वांसमोर सांगितलेलं आहे की दिव जीवाबरोबरचं लग्न कधीच मोडणार नाही. पण पार्थ, तू बसलाय तिच्या आठवणीमध्ये. ती जीवाशी लग्न करून आली आणि तुझ्याच भावाशी लग्न करून ती या घरात आली. तिने तुझा काहीच विचार केलेला नाही आणि त्याच्यासोबत संसारही करत आहे. हे सगळं रम्या पार्थला बोलत असते आणि म्हणत असते, तिथं काय झालेलं होतं, खरंच होतं का कोणी दीपक मुलगा, का नंदिनीनेच नाटक केलेलं किडनॅप केले म्हणून सांगायचं, असं रम्या बोलत असते. त्या क्षणी पार्थला खूप राग आलेला असतो.
पार्थ आता बोलतो, रम्या बास. आत्तापर्यंत आत्तापर्यंत मी ऐकून घेतलं, पण आता नंदिनीबद्दल एक शब्द जरी बोललीस ना तर मी आता ऐकून घेणार नाही. पार्थचं असं म्हणणं असतं की नंदिनी कधीच खोटं बोलू शकणार नाही. त्यामुळे नंदिनीबद्दल काहीच बोलायचं नाही असा पार्थ म्हणत असतो. कारण पार्थला नंदिनी कशी आहे ते चांगलंच माहिती असतं, म्हणून त्याचा राग अनावर झालेला असतो. रम्याला म्हणतो, तुला माहीत नाहीये मांडवामध्ये काय झालेलं होतं, काय परिस्थिती होती. मांडवामध्ये जी परिस्थिती होती ते स्वतः पार्थने अनुभवलेली होती. जे माझ्यासोबत झालेलं होतं तेच नंदिनीसोबतही झालेलं असावं असं त्याला वाटत होतं. दुःखाचा डोंगर दोघांवरती कोसळला होता. कशाप्रकारे लग्न करावं लागलं होतं आणि आत्ताही. याची खात्री पार्थला आहे, म्हणून तर एवढा ठामपणे नंदिनीची बाजू पार्थ घेतोय. नंदिनीबद्दल वाईट बोलणाऱ्या रम्याला तो चांगलीच अद्दल घडवत आहे. काव्या, नंदिनी आणि आरुषी बसलेले असतात रूममध्ये. आरुषी आणि नंदिनी गप्पा मारत बसलेले असतात आणि काव्या सोफ्यावर शांत बसलेली असते. आरुषी म्हणते नंदिनीला, खरंच ताई तू खूप लकी आहेस. जीवा त्या दिवशी कसं वागलाय ना, त्याचा विचारच आपण करू शकत नाही. कशा परिस्थितीत त्यांनी तो निर्णय घेतलेला होता. मला कसं पार्थ जिजूंबद्दल माहिती आहे ना, त्यांना मी बोललेली होते. जीवा तसं चांगलाच असणार आहे. पण मला खूप इच्छा होती की मला एकटीला एक स्पेशल अशी बेडरूम मिळाली पाहिजे, पण आता ते मिळालीये. एकटेपणा माझा वाढत चाललाय. मला नकोय ती बेडरूम. मला आपण सगळे एकत्र हवे आहोत, असं आरुषी सांगत असते. आरुषी नंदिनीला विचारते, सांग ना कसा आहे जीवा? नंदिनी म्हणत असते, लग्नात जे केलं ना ते त्याबद्दल माझा रिस्पेक्ट जास्तच वाढत चाललेला आहे. मी कोणत्याही नात्याची सुरुवात रिस्पेक्टनीच करते. जे त्याने केलं आहे ना त्यामुळं मी त्याला कधीच सोडणार नाही. कारण जे काही झालेलं आहे ते वाटतं तेवढं सोपं नाहीये, असं तिचं म्हणणं असतं. काव्या तिथेच बसलेली असते आणि आरुषी विचारते, तिथल्या बेडरूम कशा आहेत तुमच्या? काव्याला खूप राग येतो, कारण नंदिनीही जीवाचं कौतुक करत आहे. लग्नाअगोदर त्यांनी काही केलेलं नव्हतं, आमचं फारसं बोलणं नव्हतं, पण लग्नात जे काही केलं त्याबद्दल माझा रिस्पेक्ट वाढत चाललेला आहे. काव्या म्हणत असते, काय काय चाललंय तुझं हे?
मला ना जीवाची काळजी नाहीये, मला काळजी दुसऱ्याचीच आहे असं बोलल्यानंतर ना काव्याच्या लक्षात येतं आणि लगेच काव्या आरुषीवर वरडायला चालू करते. तुला कळतंय का तू काय करतेस ते? तू लहान आहेस असं मला प्रत्येक वेळेस सांगितलं जातं. जेव्हा अचानक काय जबाबदारी आपल्या अंगावर पडते आणि आपण लहान असून मोठं केलं जातं त्यावेळेस कसं वाटतं? तर इकडे लगेचच आरुषी म्हणते, लग्न झाल्यावर माणसे इतकी बदलत असतील तर मला लग्नच करायचं नाहीये. नंदिनी काव्याला शांत करत असते, पण काव्या काय ऐकायलाच तयार नसते. काव्या म्हणत असते, बास. नंदिनी काव्याला समजवत असते. आता आरुषी म्हणते की मी एवढं काय बोलले, एवढं चिडायला काय झालं काव्याला? काव्या नंदिनीसमोर म्हणत असते की कसंही माहिती आहे का, आपल्याला जी हवी असते ती गोष्ट आपल्यासमोर हिसकावून घ्यायची आणि आपल्याला नको असलेली गोष्ट आपल्यावर थोपवायची, असं काव्या म्हणत असते. त्याचबरोबर आरुषी आणि नंदिनी तिच्याकडे पाहत असतात. काव्या काय म्हणते हे नंदिनीच्याच लक्षात येत नसतं, कारण ती काय बोलतीये काय नाही ते कळतच नसतं तिला. आरुषी म्हणते की तू एवढी बदललीस तर मला तर लग्नच करायचं नाहीये. आरुषी तिथून रूमच्या बाहेर जाते आणि नंदिनी काव्यालाच समजवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आपल्याला पाहायला मिळते की भरपूर अशी का मालिनीने मिठाई मागवलेली असते आणि तिथे विक्रम आलेला असतो. ही लग्नातली मिठाई का असे म्हणतो. आज जीवा आणि पार्थ मोहितेंकडे जाणार आहेत ना, त्यासाठी मिठाई मागवलेली आहे. तेव्हा विक्रम म्हणत असतो की आपल्याला पण पाहिजे ना. तेव्हा मालिनी म्हणत असते, शुगर वाढली की नाही तुमची, मग मी उद्या तुम्हा तुमच्यासाठी छान गोड असा शिरा करते. पार्थ आवरून आलेला असतो. आता मालिनी म्हणत असते, पार्थ ही मिठाई आहे ना ती मोहितेंकडे घेऊन जायची आहे आणि आपापल्या बायकांना घेऊन यायचं आहे. तेवढ्यातच जीवा तिथे आलेला असतो. मालिनी आणि विक्रम परिस्थितीच आपल्यावर अशी आली हो आलेली होती असं पार्थला ते समजवत असतात. पार्थने आईसाठी असा निर्णय घेतलेला होता. आता एवढं मोठं संकट त्याच्या वाटेला येणार आहे त्याला माहिती नव्हतं. आता जीवाही तयार होऊन आलेला असतो. आता मालिनी म्हणते की दोघंही छान दिसताय, कोट घालून आलात. तयार झालेले असतात आणि मालिनी आता त्यांना समजवत असते. जीवा आणि पार्थने बोलणंच टाकलेलं असतं. इकडे मात्र आपल्याला पाहायला मिळतं की जीवा म्हणतो मी याच्यासोबत जाणार नाही. विक्रम म्हणतो याच्यासोबत म्हणजे? भाऊ आहे ना तो तुझा, तू त्याच्याशी अशा भाषेत का बोलत आहे? जीवा म्हणत असतो नाही, मला नाही जायचं याच्यासोबत, मी याच्यासोबत जाणार नाही. पार्थ म्हणत असतो पण. इकडे मालिनी म्हणत असते की जायचं तर दोघांनी एकदम बाहेर जायचं.
एकदाच दोघांनी घराच्या बाहेर पडायचं आहे. मी तुझं अजिबात ऐकून घेणार नाही. काही झालं तरी दोघांनी एकत्र जायचं, तिथे जायचं, मस्त जेवण करायचं, छानशा गप्पा मारायच्या, आपापल्या बायकांना घेऊन यायचं, असं मालिनी समजून सांगत असते. वीस म्हणायच्या आत दोघांनी एकत्र जायचं आहे. नाही गेलात तर बघा मग, असं मालिनी त्यांना द दटावत असते. जीवाला पार्थसोबत नको वाटत असतं, पण काव्याला आणि पार्थला एकत्र पाहणं त्याला नको वाटत असतं. चांगलंच दट दटावल्यामुळे जीवापुढे काहीच पर्याय राहत नाही. कारण दोघं एकत्र जावं म्हणूनच मालिनीने हे सगळं केलेलं असतं. मात्र जीवा रागाने तिथून एकटाच निघून जातो. पुढे इकडे मालिनीने ज्या मिठाईच्या बॅगा होत्या ते पार्थच्या हातात दिल्या. पार्थच्या जवळ येते आणि म्हणते, तुला माहिती आहे ना, लहान आहे तो. अचानक त्याच्या जबाबदारी आली आणि त्या दिवशी तो मोठा झाला आणि त्याने तो निर्णय घेतला. आम्हाला त्याचा अभिमान वाटतोय. लहानच आहे ना रे, अचानक त्याला हे लग्न करावं लागलं, असं पार्थला सांगत असते. परंतु पार्थ हे शांतच असतो. त्याच्या हातात बॅगा असतात. लहान आहे तो. ते दोघं निघून जातात. मात्र मालिनी इकडे काळजीच वाटायला लागले. मला कळत नाहीये की इकडे नक्की काय होणार आहे. कारण लहान असताना पण हे दोघे कधी भांडलेलीच नव्हती. आता मात्र मी अशी भांडताना पाहत आहे. विक्रम म्हणतो, लहान असताना भांडले नव्हते ना, म्हणून आता दोघं भांडत आहेत. मालिनी म्हणते, नाही हो, मला काळजी वाटायला लागलेली.